श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमेची कथा, म्हणजेच प्रकाश आणि सत्याच्या विजयाचा दिवस. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला येणारा हा दिवस हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा नाश केला आणि जगाला अधर्माच्या अंधकारातून मुक्त केलं. कथा अशी आहे, पूर्वी तारकासूर नावाचा एक अत्यंत बलाढ्य राक्षस होता. तारकासुराचे तीन पुत्र होते, तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. पित्याच्या मृत्यूनंतर या तिघांनी घोर तपस्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. त्यांनी ब्रह्मदेवांना वर मागितला, हे ब्रह्मदेवा, आम्हाला कोणीही मारू शकणार नाही असा वर द्या. आमच्यासाठी तीन भव्य नगरे तयार करा, एक सोन्याचं, एक चांदीचं आणि एक लोखंडाचं. आणि ही तिन्ही नगरे आकाशात वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमण करावीत असा वर द्या. ब्रह्मदेव म्हणाले, ठीक आहे, पण एक अट अट असेल. ही तीन नगरे हजारो वर्षांनी एकदाच एकत्र येतील आणि त्यावेळी जर कोणी एकाच बाणाने ती तिन्ही नगरे भेदली तरच तुमचा अंत होईल. तीनही राक्षसांना हे योग्य वाटलं आणि त्यांनी वरदान स्वीकारलं. त्यांनी ती तीन नगरे बनवली. स्वर्गलोकामध्ये बनवलं सुवर्णनगर तारकाक्षाचं, आकाशामध्ये बनवलं रजतनगर कमलाक्षाचं आणि भूगोलात बनवलं लोखंडी नगर विद्युन्मालीचं. ही तिन्ही नगरे मिळून त्यांना त्रिपुर म्हणू लागले आणि ते तिघे मिळून झाले त्रिपुरासूर. ब्रह्मदेवांनी दिलेल्या वरदानामुळे त्यांना कोणीही ठार मारू शकत नव्हतं. त्यामुळे हळूहळू त्यांचा अहंकार वाढत गेला. त्यांनी देवतांवर, ऋषींवर आणि साधूंवर अत्याचार सुरू केले. यज्ञयाग थांबवले गेले, सर्वत्र अधर्म वाढला. देवता भयभीत झाल्या आणि भगवान विष्णूंनी सुचवलं की फक्त भगवान शंकरच या त्रिपुरासुरांचा नाश करू शकतात. देवतांनी भगवान शंकरांची प्रार्थना केली. शंकरांनी काही काळ संयम ठेवला, पण जेव्हा अधर्माने सारी मर्यादा ओलांडली तेव्हा मात्र त्यांनी संहाराची तयारी केली.
तेव्हा देवांनी विष्णूंना रथ म्हणून, ब्रह्मदेवाला सारथी म्हणून आणि इतर देवतांना विविध अस्त्रांमध्ये रूपांतरित केलं. संपूर्ण विश्व एक विशाल रथ बनलं. पृथ्वीचं चाक, आकाशाचं छप्पर, सूर्य, चंद्र दीपक, पर्वत धनुष्य झाले आणि भगवान शंकर त्या रथावर आरूढ झाले. तीनही नगरे हजारो वर्षांनी एकत्र आली आणि त्या क्षणी भगवान शंकरांनी एकाच बाणाने ती तिन्ही नगरे भेदली. त्या क्षणी ती तिन्ही नगरे जळून खाक झाली आणि या जगातून अधर्माचा नाश झाला. त्या दिवशी पौर्णिमा होती आणि त्याचमुळे त्या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं गेलं. त्रिपुरांचा नाश करणारे भगवान शंकर हे देखील त्रिपुरारी म्हणून ओळखले जाऊ लागले. या दिवशी भगवान शंकरांची पूजा केली जाते. नदीकाठी, विहिरीजवळ, तलावाजवळ दीपदान केलं जातं, कारण हे दिवे त्रिपुरांच्या नगराच्या विनाशानंतर निर्माण झालेल्या प्रकाशाचं प्रतीक आहे. कार्तिक महिन्याचं स्नान या दिवशी संपतं आणि लोक दानधर्म, कथा, व्रत आणि जागरण करतात. काही ठिकाणी यालाच देव दीपावली म्हणतात, कारण देवांनी या दिवशी प्रकाशाचा उत्सव साजरा केला. ही त्रिपुरी पौर्णिमा आपल्याला शिकवते, अहंकार कितीही मोठा असला तरी शेवटी धर्म आणि सत्याचाच विजय होतो. प्रकाश म्हणजे ज्ञान आणि ज्ञानानेच अंधकार म्हणजे अज्ञान दूर होतं. म्हणूनच या दिवशी दिवे लावतात, शिवचरणी नमस्कार करतात आणि मनामनामधील अधर्मांचा नाश करण्याचा संकल्प घेतात. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.